तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी.
मी अविवेकाची काजळी.
फेडोनी विवेक दीप उजळी.
विवेक दीप उजळी.
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
ते योगिया पाहे दिवाळी निरंतर.
जैसी दीप
आपणा सगळ्यांना विनंती आहे की कुठेच गर्दी करू नका तिथं. समोर महाराजच आरती घेणार आहे. जरा बाजूला व्हा जरा. ज्यांना आरती
आणि रवी पाटील या आरतीसाठी चंद्रकांत तांडे.
सुखकर्ता दुःखहर्ता.
सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर व सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर आणि सौभाग्यवती प्रणिताताई ठाकूर आणि विश्वनंदा मुंबईकर या भगिनींकडून हा आपल्याला चौथा सोमवार आलेला आहे. या सर्व आलेल्या पंक्तीदारांचा कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करत आहोत.
त्याचबरोबर पुढल्या वर्षी जून महिन्यात
येथील कमी दिसते त्या ठिकाणी युवक वर्ग मोठ्या संख्येने दाखवून देत आहेत. आज पुन्हा एकदा गेल्या सोमवारी विक्रांत पाटील दोघांकडून आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून 3 फॅन आलेले आहेत. त्या सर्व फॅन देणाऱ्या दानशूर व्यक्तिमत्वांचं कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करत आहे. मी त्यांना विनंती करतो की या ठिकाणी येऊन कळंबुसरे ग्रामस्थांतर्फे आपला यथोचित सन्मान स्वीकारावा.
गावचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावचे पंच, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित सर्व नागरिक यांची आपल्याला सगळ्यांना मदत झालेली आहे. त्यांचं सुद्धा मी भजनाच्या अगोदर, महाप्रसादाच्या अगोदर शाब्दिक सुमनाने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मंदिरातील भाविक त्यांना विनंती करतो की बसून घ्या. एक एक चालू आहे. सर्व भक्तगणांनी कृपया भाविक संख्या जास्त आहे
इथे या तुम्ही थांबा, तिकडे बघा. मी तू काय?
आणि दर्शन घेऊन मागा पण घ्या, बरीच गर्दी आहे. लाडूचा प्रसाद आपल्याला देत होतो. या 2 सोमवारपासून हा लाडूचा प्रसाद मंदिरातील भाविक त्यांना विनंती करतो, इथे बसून घ्या.
आणि म्हणूनच हे असे असं वाटप लाडू प्रसादाच्या सुद्धा आपण पंक्तीला वाढायचे आहे. ही आमची ही वाटी लाडू सुद्धा असं ठेवलेली आहे, ती पण वाढायची आहे. पण आजचा जो यजमान आहे
एक एक चालू आहे. सर्व भक्तगणांनी कृपया सावकाश भाविक संख्या जास्त आहे
इथे या तुम्ही थांबा, तिकडे बघा. मी तू काय?
आणि दर्शन घेऊन मागा पण घ्या, बरीच गर्दी आहे. लाडूचा प्रसाद आपल्याला देत होतो. या 2 सोमवारपासून हा लाडूचा प्रसाद
प्रकारचं गोड झालेलं आहे. आणि म्हणूनच हे असे असं वाटप लाडू प्रसादाच्या सुद्धा आपण पंक्तीला वाढायचे आहे. ही आमची ही वाटी लाडू सुद्धा असं ठेवलेली आहे, ती पण वाढायची आहे. पण आजचा जो यजमान आहे
मंदिरातील भाविक त्यांना विनंती करतो, इथे बसून घ्या. एक एक चालू आहे. सर्व
सेवा.
कळंबुसरे ग्रामस्थ बंधू आणि बांधवांनो, पुढचं वर्ष फार महत्त्वाचं यासाठी आहे की महाशिवरात्री या महोत्सवाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. मी सर्व कळंबुसरे ग्रामस्थांच्या युवकांना विनंती करतो, आपल्या ज्या काही कल्पना असतील, ज्या काही कल्पना आपल्या सुचतील, आपल्या या देवाचं नाव पुढे करण्याचं आपले कर्तव्य आहे. या मंदिराचं संपूर्ण जगामध्ये कशा प्रकारे नाव पसरेल यासाठी आपल्याला महोत्सव साजरा करायचा आहे. तर संपूर्ण युवकांनी त्या 100 वर्षाच्या उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या सूचना नक्कीच आपण लवकरच एक या निमित्तानं आपण आमंत्रित करू आणि सगळ्यांनी हा महोत्सव जास्तीत जास्त प्रकारे कसा छान सुंदर होईल त्याची संकल्पना आपण मांडणार आहोत. त्याच्यामध्ये श्रावणी सोमवार पण आले, ते येणाऱ्या पंक्ती झाल्या पूर्ण झाल्या का? हा, हरे चला सर्वांनी हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम.
ठेवलेले आहात, कृपा करून तुम्हाला कुठेतरी नको असेल पटवा आणि घेऊन जा. या ठिकाणी गेल्या सोमवारी पैजण सापडला, अजूनही तो आहे तसाच आहे. जर कोणाचा तो असेल ओळख पटवा आणि घेऊन जा, कृपा करून.